मित्रांनो आजचा अध्याय केवळ पुढचा अध्याय नाही तो मनाशी संवाद साधणारा अध्याय आहे आज आपण गुरुचरित्रातील अशा वाचनाला सुरुवात करत आहोत जे ऐकताना मनाला धीर मिळतो आणि मन हळूहळू शांत होत जातं आज उपवास करता येत नसेल पूजापाठ नीट होत नसेल मन अस्वस्थ असेल किंवा जीवनात काही प्रश्न अनुत्तरित राहिले असतील तरीही अध्याय एक्केचाळीस फक्त श्रद्धेने आणि शांतपणे ऐका कारण हा अध्याय हळूच शिकवतो कि प्रत्य की प्रत्येक गोष्ट लगेच समजली नाही तरी ती स्वामींचा देखरेखीखालीच घडत असते आज कुठेही बसून मनात एकच भावना ठेवा दत्तप्रभू मला योग्य वेळी योग्य समज द्या मित्रांनो जर गुरुचरित्राच्या या अध्यायांनी तुमच्या मनाला आजवर आधार दिला असेल तर प्रभूंच्या नावाने एक लाईक करा आणि हा संदेश इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा चला तर मग पूर्ण श्रद्धेने शांत मनाने अध्याय एक्केचाळीस स्वामींच्या चरणी अर्पण करूया नमस्कार श्री गुरुये नमः श्रीपाद शरणं प्रपद्ये अध्याय एक्केचाळीस परिवराजकाचा वृत्तांत श्री भास्कर पंडित म्हणाले श्रीपाद श्रीवल्लभ हे महासरस्वती महालक्ष्मी महाकाली राजराजेश्वरी स्वरूप आहेत त्यांच्यातील दैवी तत्व त्यांचे अनुष्ठान करणाऱ्यांना कळते मी भास्कर पंडितांना प्रश्न केला हे आर्या परा पश्यंती मध्यमा आणि वैखरी अशा चार वाणी असतात असे मी ऐकले आहे त्याबद्दल कृपा करून विस्ताराने सांगा यावर भास्कर पंडित म्हणाले अंबिका प्रतिज्जाक्यद्वारा व्यक्त होत असते ती प्रत्येक मनुष्याद्वारे प्रत्येक व्यक्तीद्वारे बोलत असते आपणास कानाद्वारे ऐकू येणारे वाक्य स्थूल असते एखादी वेळी वाक्य मुखाच्या बाहेर अजिबात ऐकू येत नाही आताच केवळ ओठांच्या हालचालीवरून आपणास अर्थबोध होतो तेव्हा तिला वाणी म्हणतात या मध्यमापेक्षा अजून थोडी सूक्ष्म असणारी वाणी तिला वैखरी म्हणतात कंठाच्या आतील वाणी गळ्यापर्यंत येते तेथून बाहेर येऊ शकत नाही अशी वाणी जी आतच म्हणजे मनातच घोळते तिला पश्यती वाणी असे म्हणतात या पश्यतीहून सुद्धा सूक्ष्म असणारी नाभीत निर्विकल्पणे राहून संकल्प मात्र असणारी वाणी म्हणजे परावाणी होय अंबिकेची त्रिपुरमैरवी स्वरूपात सुद्धा आराधना करतात गुणत्रय जगत्रय मूर्तीत्रय अवस्थात्रय या सर्वांची आदिशक्ती त्रिपुरमैरवी आहे बाळांनी आपण श्रद्धेने आत्मसमर्पण करून संपूर्ण शरणागती पत्करली असता या लोकात किंवा अदृश्य लोकात कोणत्याही प्रकारचे शत्रुत्व आडवे आले असता आपली काहीच नुकसान होत नाही तिरोधशक्ती केवळ भौतिक जगतातच परिमित नसतात तर त्या प्राणमय भौतिकमय मानसिकमय आध्यात्मिकमय सुद्धा असतात आपण जेवढी प्रगती करू इच्छितो तेवढी प्रगती साधल्यावर त्या त्या लोकात आपण भौतिक प्रपंचात ज्या प्रकारे जीवन जगतो त्या लोकात सुद्धा तसेच जीवन जगू शकतो मनुष्याला प्रगती करावयाची असेल तर श्रद्धा हवी जीवन मूल्यांवर संपूर्ण विश्वास हवा आपण आपले जीवन विश्वासाच्या आधारावरच जगत असतो आपल्या संकटकाळी परमेश्वराचे सहाय्य नक्की मिळेल आणि तोच त्या संकटातून मुक्तता करेल असा आपला दृढ विश्वास असावा हा विश्वासच आपणास एक प्रकारच्या सुरक्षिततेची जाणीव उत्पन्न करून आपला आत्मविश्वास वृद्धिंगत करतो शक्तीहीन ज्ञान निर्लेपपणे वाहत जाते ज्ञानहीन शक्ती आंधळी असून ती विनाशाला कारणीभूत होते यासाठी आपण ज्ञान संपादन करून प्रकृतीच्या बंधनातून मुक्त झाले पाहिजे शक्ती अनुग्रह नंतर परिपूर्णता साधली पाहिजे सांख्य मार्गात चैतन्याला पुरुष म्हटले आहे कर्म करणाऱ्याला प्रकृती म्हटले आहे खालच्या अवस्थेत या दोघात विरोध असतो चैतन्य असते ते कर्म करीत नाही आणि प्रकृतीला जाण नसते प्रकृती आणि पुरुष ही दोघे मिळूनच सृष्टीचे कार्य चालवितात या दोघांनाही अपणत्व आहे चैतन्य पाहिले तर ते लग्णे आहे आणि प्रकृती आंधळी आहे सर्व लोकात आंधळेपण आणि लंगडेपण कसे व्यापून आहे हे समजावून सांगण्यासाठी श्रीपाद प्रभूंच्या कुटुंबात एक भाऊ आंधळा आणि एक भाऊ लंगडा जन्माला आले होते हे दोघे आंधळे आणि लंगडेपणाचे प्रतीकच होते उन्नत स्थितीत पोहोचल्यावर पुरुष व प्रकृती हे दोन्ही ईश्वर ईश्वरी या नावांनी ओळखले जातात तेव्हा या दोघांमध्ये विरोध नसतो श्रीपाद योग्य वेळी योग्य काळी आपल्या बंधूचे अपंगत्व दूर करतील यात शंकाच नाही लोकांमधील अंधत्व आणि पंगुत्व घालविण्याच्या बृहत्तर कार्याची सूचना स्वरूप म्हणून ते हे कार्य करतील अतितशा स्थायी रूपात असलेल्या पुरुष प्रकृतींना ब्रह्ममाया असे संबोधले जाते श्रीपाद प्रभूंनी वयाच्या सोळाव्या वर्षी वैराग्य धारण करून घराचा त्याग केला आणि धर्मप्रचारासाठी घराबाहेर पडले ते स्वत ब्रह्म आणि तेच माया असल्याचे सामान्य जनास समजावून सांगण्याचा उद्देश त्यांच्या गृहत्यागामागे होता अपरिमित आणि अजत गुण असलेल्या ब्रह्मस्वरूपास परिमितता आणणारी शक्ती म्हणजे माया श्रीपाद प्रभूंचा पीठिकापुरम येथे जन्म घेण्याचा उद्देश ते अपरिमित ब्रह्मस्वरूपाचे असल्याने मायेसमोर न झुकता परिमित व्यवहार केल्याचे सूचित करणे हा होता वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी ते मायेच्या बंधनात न पडता केवळ भक्तांचा उद्धार करायचा हा संकल्प करून घरातून बाहेर पडले संपूर्ण विश्वात श्रीपाद प्रभूंचा महिमा विस्तार पावल्यानंतर येणाऱ्या शताब्दीमध्ये त्यांच्या संकल्पाप्रमाणे पीठिकापुरमच्या रहिवाशांचा सुद्धा ज्ञानोदय होणार आहे श्रीपाद प्रभूंची दिव्य चैतन्य शक्ती मानव चैतन्याचे अपंगत्व आणि प्रकृतीचे अंधत्व दोन्हीचे निवारण करील श्रीपाद प्रभूंच्या लीला सामान्य मानवांना अनाकलनीय आहेत एकदा एक संन्यासी कुक्कुटेश्वराच्या मंदिरात आला तो दत्तात्रेयांचा भक्त होता तो दत्त सुद्धा देत असे दत्त दीक्षा घेतल्याने आपले नियोजित कार्य अडचणी न येता सिद्धीस जाते असे त्याने त्याच्या वक्तव्यात सांगितले सांगितले होते पिठिकापुरमच्या अनेक ब्राह्मणांनी दत्त दीक्षेचा स्वीकार केला तो संन्यासी दीक्षा देऊन साधकाकडून दक्षिणा स्वीकारित असे त्या दक्षिणेतील काही भाग तो त्याच्याकडून दीक्षित झालेल्या ब्राह्मणांना देत असे अनेक ब्राह्मण आणि इतर कुलस्थांनी विचारविनिमय करून दीक्षा घेतली आणि गुरुदक्षिणा दिली परंतु मंदिरात आलेल्या काही लोकांत दीक्षा घ्यावी का नाही यावर वाद सुरू झाला ब्राह्मण परिषद क्षत्रिय परिषद वैश्य परिषद यांचे एक संयुक्त संमेलन झाले त्या संमेलनाचे अध्यक्ष श्री बापनाचार्यलू होते ते म्हणाले श्री दत्तात्रेय प्रभू सतीचेच आहेत त्यामुळे सर्वजण दत्त दीक्षा घेऊ शकतात अष्टादश वर्णाच्या सर्व लोकांना संन्यासी महाराजांकडून दीक्षा घेता येते दीक्षा फेण्याचीही सुवर्ण संधी सगळ्यांना उपलब्ध आहे यावेळी ब्राह्मण परिषदेतील काही लोकांचे असे मत होते की ब्राह्मण क्षत्रिय आणि वैश्य लोक आचारसंपन्न असल्याने ते दीक्षेस पात्र असतात परंतु शुद्रवर्णाचे लोक अनाचारी असल्याने ते दीक्षा घेण्याचे अधिकारी नाहीत त्यांच्याकडून दक्षिणा घेऊन आपण आपल्या तपशक्तीने त्यांना शुष्ठ करू शकतो यावर बापनाचार्यलू म्हणाले सर्व कुळांमध्ये आचारवंत आणि अनाचारवंत दोन्ही लोक असतात कोण आचारवंत आणि कोण अनाचारवंत हे सांगणी कठीण असते त्यामुळे सामूहिक कल्याण स्थैर्य क्षेम याकर दृष्टी ठेवून आपण दत्त होम किंवा इतर यज्ञयागादी कार्यक्रम करून राज्यातील क्षेम स्थैर्य साधू शकतो दक्षिणा घेऊन शूद्रांना दीक्षा न देणे म्हणजे त्यांच्यावर अन्याय केल्यासारखे मला वाटते दक्षिणा घेऊन आपण आपल्या तपशक्तीने शूद्र लोकांना शुद्ध करून घेतल्यावर ब्राह्मण क्षत्रिय आणि वैश्य लोकांचा सुद्धा उद्धार करू शकतो याप्रमाणे कोणत्याही कुळातील लोकांना व्यक्तिगत स्वतंत्र दीक्षा देण्याची आवश्यकता नाही याशिवाय दक्षिणेची रक्कम खूप अधिक ठेवली आहे प्रत्येक कुळात गरीब लोक असतात ते एवढी रक्कम दक्षिणा म्हणून देऊ शकणार नाहीत आपल्याला एवढी मोठी रक्कम दिल्यावर त्यांना काही दिवस उपाशी राहावे लागेल दक्षिणा ही ऐच्छिक असली पाहिजे यथाशक्ती आणि श्रद्धायुक्त अंतकरणाने दिलेली दक्षिणाच दक्षिणा म्हणून स्वीकारली पाहिजे तरच श्रू दत्तप्रभू संतोष पावतील यावर तेथे जमलेले ब्राह्मण म्हणाले आपण महाराज आपल्या गावी आल्यावर त्यांचे स्वागत पूर्ण कुंभाने वेदमंत्र्यांनी केले नाही महाराजांनी स्वतः जनहित भावनेने आपणा सर्वांना दत्त दीक्षा दिली परंतु आपल्या ब्राह्मण परिषदेने मात्र त्यांना काही दिले नाही ही लाजीरवाणी गोष्ट आहे यावर बापनाचार्यलू म्हणाले खरे तर परमहंस परिव्राजकाचार्य यांचे स्वागत करण्याची एक विशिष्ट पद्धत आहे प्रथम त्यांच्या प्रधान शिष्यांकडून काही का दिवस अगोदर ब्राह्मण परिषदेस सूचना मिळाली पाहिजे त्यावर परिषद संपूर्णपणे विचार करून प्रधान शिष्यांची बोलणी करून सर्व गोष्टी निश्चिल करते यामुळे प्रधान शिष्याची सर्वाशी ओळख होते त्यानंतर परिषद एक निर्णय घेऊन योग्य अशा परिव्राजक शिष्याची निवड करते त्यानंतर परमहंस परिव्राजक येण्याचे ठरवितात तेव्हा त्यांचे स्वागत वेदमंत्राने कुंभाने केले जाते त्यानंतर त्यांच्याबरोबर शास्त्र चर्चा होते यानंतर परिव्राजक महोदयाच्या सूचनेनुसार यज्ञ याग दीक्षा किंवा प्रवचनाचे आयोजन होते या प्रकारे पूर्वसूचना न देता परिव्राजकाचार्य कुक्कुटेश्वरास आले आल्याबरोबर त्यांनी दीक्षेचा प्रस्ताव मांडला व गुरुदक्षिणा सुद्धा मागितली हा सर्व आपल्या नियमांविरुद्ध पडलेला प्रकार आहे यावर ब्राह्मण म्हणाले नियमांचे उल्लंघन झाले या विषयावर चर्चा करण्याचीही वेळ नाही आता तुम्ही किंवा तुमचे जावई अप्पळराज शर्मा दीक्षा घेऊन दक्षिणा देणार आहात किंवा नाही यावर बापनाचार्यलू म्हणाले सामूहिक स्वैर्यासाठी दीक्षा घ्यायचा आमचा विचार आहे व्यक्तिमत क्षेम स्थैर्य यासाठी नाही आम्ही दीक्षा घेत नाही त्यामुळे दक्षिणा देणार नाही ब्राह्मण लवकरात ज्यांना दीक्षा घ्यायची आहे ते स्वैच्छेने घेऊ शकतात ब्राह्मण परिषद ही सामूहिक समस्येसाठी असते सामूहिक प्रयोजन असलेल्या विषयावर परिषद विचारविनिमय करते व्यक्तिगत दीक्षा किंवा व्यक्तिगत समस्या याबद्दल विचारविनिमय करीत नाही श्रेष्ठी आणि नरसिंह वर्मा यांनी दीक्षा घेण्यास नकार दिला ब्राह्मण क्षत्रिय आणि वैश्यांना दीक्षा घेणे किंवा न घेणे हे त्यांच्या इच्छेवर सोडले होते श्रीपाद प्रभूंकडून दीक्षा श्रीपाद प्रभूंवर श्रद्धा भक्ती असणाऱ्या लोकांमध्ये काही शेतीचा व्यवसाय करणारे होते यामध्ये प्रमुख असे व्यंकटप्पया श्रेष्ठी होते श्रीपाद व्यंकटप्पयाच्या घरी गेले आणि म्हणाले दीक्षा मिळाली नाही म्हणून कोणी निराश होऊ नका मी दीक्षा देतो एवढेच नव्हे तर यथाशक्ती दक्षिणासुद्धा मीच देन मंडल चाळीस दिवस दीक्षेची गरज नाही एक रात्री दीक्षा घेतली तरी पुरे श्रीपाद एक दिवस व्यंकटप्पयाच्या घरी अष्टादश वर्णाच्या लोकांना दीक्षा देत होते ही दीक्षा घेणाऱ्या साधकांत काही ब्राह्मण थोडे क्षत्रिय आणि काही वैश्य होते श्रीपाद प्रभूंची दत्त स्वरूपात प्राकट्य श्रीपाद प्रभू बहुरूपी असून दत्त स्वरूपात प्रगट होण्याचा तो दिवस होता तो श्री दत्त प्रभूंचा आवडता द्वार गुरुवार होता दीक्षा दिलेल्या सर्व भक्तांना त्यांनी मंगलमय आशीर्वाद दिले सर्व भक्तांनी मोठ्या श्रद्धाभावाने श्री दत्तप्रभूचे भजन अर्चन केले यानंतर श्रीपाद प्रभूंनी आपल्या पुढील कार्यक्रमाबद्दल विस्तृत माहिती आपल्या भक्तगणांना सांगितली श्री दत्तप्रभूचे स्मरण करताक्षणीच ते भक्तांना दर्शन देतात आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण करतात असे त्यांनी भक्तांना सांगितले त्यानंतर दुसरे दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी मी नृसिंहवर्म्याच्या घरी गेलो तेथे श्रीपादांचे मंगल स्नान चालू होते स्नानानंतर नृसिंह वर्मानी श्रीपादांना खाण्यासाठी अनेक फळे आणून दिली परंतु त्यांनी केवळ एकच केळी घेतली ते सुद्धा वर्म्याच्या परी असलेल्या गोमातेस दिली यानंतर ते या श्रेष्ठींच्या घरी आले येथे सुद्धा त्यांना मंगल स्नान घालण्यात आले येथे श्रीपादांनी लोणी दूध ताक आणि साईचा स्वीकार केला तेथे ते, ते म्हणाले माझे भक्त मला बोलावीत आहेत पिठिकापुरम सोडून जाण्याची वेळ आता आली आहे व्यंकटप्पा यांच्या घरून निघून ते आपले आजोबा वापनाचार्युलूच्या घरी आले येथे सुद्धा त्यांनी मंगल स्नान केले श्रीपाद श्रीवल्लभ प्रत्यक्ष दत्त स्वरूप आहेत त्यांनी आपल्या भक्तांची दुःखे पीडा अडचणी दूर करण्यासाठी अवतार धारण केला आहे त्यांनी आपल्या वक्तव्यात अनेक वेळा असे स्पष्टपणे उच्चारण केले होते आपल्या दिव्य लिलांद्वारे जनता जनार्दनाच्या उद्धारासाठी निश्चित केलेल्या कार्यक्रमाची माहिती श्रीपाद प्रभूंनी आपल्या भक्तांना सांगितली यानंतर ते स्वगृही आले श्रीपाद प्रभूंचा पिठिकापुरम सोडून जाण्याचा मनोदय त्यांच्या आईवडिलांना कळला होता त्यांनी श्रीपादांना समजावून सांगण्याचा पुष्कळ प्रयत्न केला परंतु श्रीपाद प्रभू आपल्या निर्णयावर अटळ होते यानंतर श्रीपाद प्रभूंच्या मातापित्यांनी त्यांच्या विवाहाविषयी बोलण्यास प्रारंभ केला त्यावेळी श्रीपाद म्हणाले मी आत्तापर्यंत अनेक वेळा श्रेष्ठी आजोबांना वर्मा आजोबांना अनघा लक्ष्मी समवेत दर्शन दिले आहे त्या दिव्य दाम्पत्य श्रेष्ठी आजोबांच्या आमराईत विहार केलेला सर्वांनी पाहिला आहे हे, हे पहा माझे अनघा लक्ष्मी समवेत दिव्य मंगलमय स्वरूप असे म्हणून श्रीपादांनी त्या दिव्य स्वरूपाच्या दर्शनाचा लाभ मातापित्यांना घडवून आणला ते मंगलमय स्वरूप पाहून मातापिता अगदी भारावून गेले त्यांच्या मुखातून शब्दच निघेना श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले मी अवधूत स्वरूपात आलो असताना सांगितले होते की माझा विवाह प्रस्ताव मांडताच मी घर सोडून निघून जाईन एवढे बोलल्यानंतर श्रीपाद प्रभूंनी त्यांच्या दोन मोठ्या भावांना स्पर्श केला आणि आपल्या अमृतमय दृष्टीने त्यांच्याकडे पाहिले तत्काळ अंध असलेल्या बंधूस दृष्टी प्राप्त झाली आणि पायाने अधू असलेला बंधू अव्यंग होऊन चांगला चालू लागला त्या दिव्य स्पर्शाने त्या दोघा बंधूंना जानप्राप्तीसुद्धा होऊन ते जानतेजाने तळपू लागले हे सर्व दृश्य पाहून श्रीपादांच्या मालापित्यांना आश्चर्ययुक्त आनंदाचा धक्का बसून त्यांच्या मुखातून शब्दच फुटेनात तेवढ्यात तेथे आली राजमाबा आणि जाजोचा बापनाचार्युलू तसेच वेंकटप्पया श्रेष्ठी आणि त्यांची धर्मपत्नी मांबा नृसिंहातमी तर त्यांची धर्मपत्नी अम्मा जम्मा श्रीपाद प्रभू सर्वांबरोबर आनंदात थट्टा मस्करी करीत बोलत होते सुमती महाराणी तेव्हा म्हणाल्या बाळा श्रीपादा तू सर्व जबाबदाऱ्या पूर्ण करून जाईन असे म्हणाला होतास तू अजून व्यंकटप्पया श्रेष्ठीच्या घरची दुधबाकी वत्सवांची बाकी, बाकी मल्लादीची बाकी पूर्ण केली नाहीस यावर श्रीपाद म्हणाले आई तू म्हणतेस ते बरोबर आहे या तीन वंशातील लोकांना मी कधी विसरणार नाही मी जरी विसरलो तर तू आठवण करून दे त्यांच्याकडून योग्य ती सेवा करवून घेऊन मी त्यांना वर प्रदान करीन तुझ्या माहेरच्या कोणत्याही एका घरी मी जेवणासाठी येत जाईन परंतु दक्षिणा मात्र स्वीकारणार नाही माहेरची माणसे माझ्याशी वात्सल्यपूर्ण भावाने वागतात आणि मला आवाई असे संबोधतात मी हा मानवी संबंध स्वीकारून त्यांच्याबरोबर जावयास शोभेल असे प्रवर्तन करीन एवढे बोलून श्रीपाद प्रभू आपल्या पित्याकडे वळले आणि त्यांना उद्देशून म्हणाले तात आपल्या दंडिकोट वंशात अनेक वर्षापासून वैद परंपरा चालू आहे आता माझे दोन्ही ज्येष्ठ बंधू वेदशास्त्र संपन्न होऊन मोठे पंडित झाले आहेत ते आपली वेद परंपरा चालवतील दंडिकोट वंशातील लोकांना मी कधीच विसरणार नाही श्रीपाद प्रभू काही क्षण डोळ मिटून बसले आणि नंतर म्हणाले आपले श्रीधर शर्मा पुढील एका जन्मास समर्थ रामदास या नावाने एक महापुरुष होऊन महाराष्ट्र देशात जन्मास येतील नृसिंह वर्मा छत्रपती शिवाजी या नावाने जन्म घेऊन महाराष्ट्रात राज्य स्थापित करून श्री समर्थ रामदासाचे शिष्यत्व पत्करतील याप्रमाणे आपले पूर्वसंबंध बंधुरूपात स्पष्टपणे कायम राहतील समर्थ रामदास स्वामींच्या नंतर श्रीधर शर्मा शिवग्राम शेगाव क्षेत्रात गजानन नावाचा महायोगी होईल त्याच्यामुळे शिवग्राम क्षेत्र महिमा अपरंपार वाढेल रामराज शर्मा श्रीधर नावाने जन्म घेऊन महायोगी होतील श्रीधराची शिवपरंपरा असलेल्या या पीठिकापुरातील माझ्या अंगणात महासंस्थान निर्माण होणार आहे व्यंकटप्पया श्रेष्ठीबरोबर असलेले आपले ऋणानुबंध स्थिर स्वरूपाचे होतील एवढेच नव्हे तर त्यानंतर वत्वाई कुटुंबातील लोकसुद्धा येतील येथे येतील सावित्रपन्नाचे पारायण होईल असे बोलून श्रीपाद प्रभू थांबले त्यांना वेदाचे पठन अत्यंत प्रिय होते कित्येक वेळा श्रीपाद प्रभू वेदांचे पठण चाललेले पाहून अंतर्लीन होत त्यावेळी वेदपठण करणारे विप्रांना अत्यंत श्रद्धाभावाने श्रीच्या दिव्यमुखाकडे एकटक पाहात वेदपठण चालू ठेवीत श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकारसो मित्रांनो आजचा अध्याय इथे पूर्ण होतो पण स्वामींची कृपा इथे थांबत नाही हे शब्द ऐकताना मन थोडंसं हलकं झालं असेल आत कुठेतरी समाधान मिळाल्यासारखं वाटलं असेल तर समजा स्वामींनी तुमच्या मनाला स्पर्श केला आहे आजच्या अध्यायातून एक विचार मनात ठेवा आणि पुढचा दिवस त्याच श्रद्धेने आणि संयमाने जगा पुढील गुरुचरित्र अध्याय लवकरच आपल्यासमोर येणार आहेत ते चुकू नयेत म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन नक्की दाबा जर आजचा अध्याय तुमच्या मनाला थोडंसंही बळ देत असेल तर प्रभूंच्या नावाने एक लाईक करा आणि हा संदेश इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा दत्तप्रभू तुमच्यावर सदैव कृपा ठेवोत